आठवड्यांच्या पावसाळी अधिवेशनात शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या विरोधानंतरही शक्तीपीठ महामार्गाचा मुद्दा, मंत्री संजय शिरसाट आणि संदीपान भुमरेंवरती झालेले आरोप, याशिवाय बबनराव लोणीकर आणि कोकाटेंसारख्या नेत्यांनी केलेलं बेताल वक्तव्य, तसंच हगवणे हुंडाबळी प्रकरण, तनिषा भिसे गर्भवती मृत्यू प्रकरण अशा अनेक मुद्द्यांवरनं विरोधी पक्ष नेते घेरण्याची शक्यता आहे. दरम्यान सत्ताधाऱ्यांचं इथे पायऱ्यांवरती आंदोलन सुरू आहे. पहिल्याच दिवशी, पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती सत्ताधाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे.
खरं तर कालच त्रिभाषा संदर्भातला जो GR होता तो सरकारनं रद्द केलेला आहे आणि त्यानंतर आता सत्ताधारी पक्षातलेच eknath shindeंच्या सोबत असणारे जे आमदार आहेत ते या ठिकाणी आंदोलन करतायत. त्यांच्या हातात जे पोस्टर्स आहेत ते अतिशय महत्त्वाचे पोस्टर्स आहेत. होय शिक्षण धोरण समिती मीच स्थापन केली, कमावन किलमी अशा आशयाचे uddhav thackeray यांचे हे पोस्टर्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. eknath shindeंच्या सेनेचे हे प्रमुख सर्व जे नेते आहेत ते या ठिकाणी पोस्टर्स घेऊन उभे असल्याचं पाहायला मिळत आहेत. गुलाबराव पाटील असतील, भरत गोगावले असतील, या सर्वांच्या हातामध्ये हे पोस्टर्स आहेत. आणि त्रिभाषा सूत्र जे आहे, त्रिभाषा समिती संदर्भातला जो निर्णय होता तो मीच स्वीकारला होता, अशा पद्धतीचा एक दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी या आमदारांच्या वतीनं होताना पाहायला मिळतोय. eknath shindeंच्या शिवसेनेचे हे सर्व आमदार जे आहेत ते या ठिकाणी आंदोलन आपल्याला करताना पाहायला मिळत आहेत. uddhav thackerayंचं काही दिवसांपूर्वीचं एक भाषण होतं, त्या भाषणामध्ये eknath shindeंच्या शिवसेनेला आणि भाजपाला उद्देशून बोलताना कमॉन किलमी अशा पद्धतीचं एक वक्तव्य होतं आणि तोच आशय पकडत या ठिकाणी खंजीर हातात घेतलेला uddhav thackerayंचा फोटो जो त्यांनाच पाठीत सरकारच्या खूपच लाशपद दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. तर त्यावर नौटंकी.com अशा पद्धतीचे वाक्य देखील लिहिण्यात आलेले आहेत. कुठेतरी uddhav thackeray नौटंकी करतायत असं या निमित्तानं त्यांचं म्हणणं आहे. आपण आमदारांशी देखील बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न. केवळ eknath shindeंच्या शिवसेनेचे हे सर्व आमदार जे आहेत ते या ठिकाणी बोलत आहेत. काय तुमचं म्हणणं आहे? हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे त्यामुळे आपण बोलणार नाही असं म्हणणं आहे. पुन्हा एकदा आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार. काय म्हणणं आहे?
इथे इथे
पाटील साहेब,
तर विधानभवनाच्या पायऱ्यांवरती आज शिवसेनेच्या नेत्यांचं आंदोलन सुरू होतं आणि हे आंदोलन प्रामुख्याने जो त्रिभाषा सूत्रीचा GR होता किंवा ती जी सगळी धोरणाबद्दलची,
मी मराठीच्या सोबत मराठी भाषेच्या आणि सगळं आहे. आणि काल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांनी जो काय निर्णय घेतलेला आहे तो या महाराष्ट्राच्या हितासाठी घेतलेला आहे आणि ज्यांनी चुकीचं करत होते त्याबद्दल आजचा हा धिक्कार. आता नौटंकी ज्यांनी नाही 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 हे घाबरणारं सरकार नाही आणि कोणालाही घाबरत नाही आहे, कारण आपल्याला माहिती आहे आम्ही चांगलं काम करतोय, त्यामुळे घाबरायचं काय कारण नाही. आणि जिथे कुठे काय अडचणी आहे तिथे कालचा मार्ग काढलेला आहे आणि त्याच्यावरती ठोस निर्णय आता आमचे तिन्ही नेते बसून थोड्याच दिवसामध्ये घेतील, त्यामुळे काळजी करू करतील. त्याच्यावरती आता नवीन वेळेला आवाज नेमलेला आहे, त्यामुळे तोही मार्ग काढताय, त्यामुळे काळजी करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. चल.
तर uddhav thackeray ंच्या विरोधामध्ये घोषणाबाजी केली, शिंदेंच्या शिवसेनेकडनं आंदोलन करण्यात आलं विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती आणि कमॉन किल मी हे जे शिवसेनेच्या वर्धापन दिनी आव्हान दिलेलं होतं uddhav thackeray ंनी, त्याची खिल्ली उडवण्यात आलेली आहे. कारण त्रिभाषा सूत्र आम्ही स्वीकारलं, कमॉन किल मी अशा आशयाचे वेगवेगळे बोर्ड्स घेऊन नेते आंदोलनासाठी उभे होते आणि त्यांचं असं अर्थातच म्हणणं होतं की त्रिभाषा सूत्राला